तर हे पाहू शकता मित्रांनो, अशी नंबर एक इथं जोड्या आलेल्या आता. 101 उग. हे बघा, एक अशी लाल कंधारी नंबर एक यात्रेमध्ये जोडी आलेल्या आहेत बघा. संपूर्ण लाल कंधारी तिथं
एकाच राऊंड मध्ये राहते, दोन राऊंड राहतात.
पाहू शकता तुम्ही.
हे चालू जा भाऊ, चाल हेडदान हेडदान फरण करण घंटाभर थांबा. बेसा करतोय बाटी खाले गप्पडी खाऊ आपण.
आणि आज इथलं बघा पशु प्रदर्शन आहे. 101 नंबर एक बैल जोडी आलेले आता.
बैल.
हे बघा, आजचे बैल जोडीत ही गाय, हे पण वासरू एकदम नंबर एक जिबीत बिबीत लावून आलेले. आणि हे जे आहेत का ते पंचायत वरचे, त्यांना जे चांगलं वाटेल ते ते दाखवतात बघा ते. आणि
तीन नंबर बोलवलंय की
गाय आहे ही.
दिवनी दिवनी गाय गटात
हे बघा, पूर्ण गायीच्या 1 2 3 4 5. आणि इकडं पशु प्रदर्शन आहे पूर्ण. पूर्ण जर बघितले का देवणी जनावर आहे तिथं. हे बघा घोडा घोडा घोडा.
इकडे तोंड करा की.
पूर्ण यात्रेमध्ये पुन्हा इकडं अनाउन्समेंट होते काही बहुतेक असं वाटतंय मला. तर मित्रांनो, इथे 101 बैलजोड्या आलेल्या आहेत बघा. तर बघायचं झालं का अशा खतरनाक बैलजोड्यात म्हणतात, विचारूच नका. हे बघा, असले आपण आजपासून काय बघितलेलं नाही. तर कुठलेत मामा? रेणापूरच्यात का? बर.
ही गाय कारवड आहे ही. तिथं त्या रिंगणामध्ये पळून दाखवायलेत. चक्री आहे का ही? फक्त लाल कंधारी गट आहे मित्रांनो, नर, हे नरांचा गट आहे हे. हे पाहू शकता तुम्ही इथं. हे कसं आहे? इथं ज्याचं त्याचं रिंगण आणि गट आहे या.